नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज सात मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे बेचाळीस क्विंटल, किमान दर चार चार हजार चाळीस रुपये, कमाल दर चार हजार एकशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे तीनशे चौतीस क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये. पुढील बाजार समिती राहता आवक आली आहे अकरा क्विंटल, किमान दर चार हजार एकशे एक रुपये, कमाल दर चार हजार दोनशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. तसेच पुढील बाजार समिती मानोरा आवक आली आहे नव्वद क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे ऐंशी रुपये, कमाल दर तीन चार हजार तीनशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पासष्ट रुपये.